नमस्कार, आज 23 डिसेंबर संध्याकाळचे 7 वाजत आले. तर आज आपण बघणार आहोत की 24 ते 30 डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज. त्यासोबतच आपण मान्सून 2024 देखील दिलेला आहे. संपूर्ण अंदाज अभ्यासू आहे आणि दिलेल्या अंदाजाप्रमाणे मान्सून देखील ठरणार आहे. तर जे नवीन शेतकरी असतील त्यांनी तो नक्की बघावा. सर्वप्रथम जर आपण बघितलं तर हिमालयावरती एक पश्चिमी आवर्त आहे. या ठिकाणी बर्फवृष्टी, त्यासोबतच पंजाब, हरियाणा, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेशचा काही विभाग आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी जे आहे तर पावसाची शक्यता आहे. आणि उद्या जवळपास पूर्वोत्तर राज्यामध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी जी चक्राकार स्थिती होती काहीशी पश्चिमेकडे सरकली आणि जेव्हा ही या ठिकाणी होती त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये ढगाळ असं वातावरण होतं आणि दिवसा देखील थंडी जाणवत होती. त्यामुळे शेतकरी देखील साहजिक विचारायचे हे वातावरण कधीपर्यंत राहील. तर आपण त्यांना सांगितलं होतं की 22 पासून सुरुवात होईल, परंतु 23 तारखेला पूर्णतः निवळण्याचा अंदाज आहे. आणि बरोबर आज 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण कुठेही नव्हतं, चांगल्यापैकी सूर्यप्रकाश होता. तर संध्याकाळच्या वेळेस क्वचित कुठेतरी ढग दिसत असतील, परंतु याचा फारसा काही परिणाम नाही. आता कालचं ऊन जर बघितलं आपण तर काल देखील आपण सांगितलं होतं की हळूहळू दक्षिणेकडून उत्तरेकडे ऊन हे वाढत जाणार आहे आणि मराठवाड्यातील बहुतांश विभाग, विदर्भाचा दक्षिणेकडील विभाग, त्यासोबत नगर असेल, त्यानंतर पुणे या ठिकाणी जे तापमान आहे तर 28 ते 29 अंश सेल्सिअस, म्हणजे बऱ्यापैकी या ठिकाणी थोडंसं ऊन वाढलेलं आहे 29. आणि दक्षिणेकडे जे आहे तर सोलापूरमध्ये 33 अंश सेल्सिअस पार केलेला आहे. तर राहिलेला सांगली, त्यानंतर सातारा आणि कोल्हापूर आणि किनारपट्टी या ठिकाणी देखील जवळपास 30 ते 31 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान हे जाणवलेलं आहे. उत्तरेकडे अजूनही तापमानात सरासरीपेक्षा घट आहे, परंतु आज त्यामध्ये काहीशी वाढ झालेली आहे आणि उद्यापासून 24 तारखेपासून अजून वाढ होईल, म्हणजे जवळपास 30 अंश किंवा 30 अंशपेक्षा जास्तीचं तापमान महाराष्ट्रामध्ये नोंदवायला आता उद्यापासून सुरुवात होणार आहे. आज सकाळची थंडी जर आपण बघितली तर आपण काल देखील माहिती दिली होती की आता विदर्भातील जे तापमान आहे ते देखील वाढणार आहे, थंडी कमी होणार आहे आणि जी थंडीची लाट होती तर ती आता विदर्भातली जवळपास ओसरलेली आहे, कारण की 12 ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान दिसत आहे. फक्त जळगावमध्ये 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. आणि हे जी थंडी आहे तर ही जवळपास आपण आज काल पण सांगितलं होतं की क्वचित कुठेतरी कुठेतरी आपल्याला तापमान कमी कमी दिसेल की या ठिकाणी आपल्याला स्पॉट असे दिसत आहेत, याची आपण कल्पना काल शेतकऱ्यांना दिलेली होती. त्याप्रमाणे कमी अधिक कमी अधिक जाणवलेलं आहे थोड्या थोड्या ठिकाणी 10 अंश, तर बाकी ठिकाणी 14 अंश सेल्सिअसपर्यंत. तर मराठवाड्यामध्ये ही स्थिती राहिली, विदर्भात राहिली. त्यानंतर धाराशिव आणि राहिलेला मध्य महाराष्ट्राचा जो विभाग आहे तर या ठिकाणी 15 ते 16 अंश सेल्सिअस, तर दक्षिणेकडे 16 ते 18, तर किनारपट्टी 18 ते 22च्या दरम्यान राहिलं. आता आपण बघूया उद्या सकाळची थंडी कशी राहील आणि त्यानंतर बघूयात की पुढच्या आठवड्यामध्ये कशी थंडी राहील, त्यासोबत पावसाची शक्यता केव्हापासून निर्माण होईल.
तर उद्यासाठी जो अंदाज असेल तर तो सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बीड, परभणी या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास सगळीकडेच आता तापमान जे असेल तर ते 12च्या वरतीच आता नोंदवले जाणार आहे. यामध्ये 12च्या खाली येण्याची शक्यता नाही. 12 ते 13 दरम्यान, तर काही ठिकाणी 14 ते 15 दरम्यान महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं तापमान राहणार आहे. परंतु यामध्ये खास करून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये जे असेल तर 12 ते 13च्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. तर काही ठिकाणी 14पर्यंत देखील राहील. आणि पुढील एक 5-7 दिवसामध्ये जर आपण तापमान बघितलं, थंडी कशी राहील, तर खास करून अहमदनगर, बीड, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे तापमान असेल तर जवळपास 12 ते 13 अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी राहण्याचा अंदाज आहे. आणि ही स्थिती आपल्याला काहीशी उत्तरेकडे म्हणजेच जळगाव, अकोला, बुलढाणा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी देखील जे तापमान आहे तर जवळपास 12 ते 13च्या दरम्यान राहील. तर राहिलेला मराठवाडा त्यासोबत विदर्भातील जो विभाग आहे या ठिकाणी जे तापमान असेल तर हे काहीसं वाढीव आपल्याला बघायला मिळेल, 14 ते 16च्या दरम्यान या ठिकाणी राहील. त्यासोबत नगरचा काही विभाग आणि नाशिक या ठिकाणी जे तापमान असेल तर हे देखील 14 ते 16च्या दरम्यान. तर पश्चिमेकडे आपण जसं जसं जाऊ तसं तसं तसतशी तापमानामध्ये वाढ या ठिकाणी बघायला मिळेल. जवळपास दक्षिणेकडे 18 ते 20, तर सातारा, पुणे या ठिकाणी जे असेल तर 16 ते 17च्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. आता आपण बघूया पावसाची स्थिती. पण ही थंडी जी असेल तर ही फक्त आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना याच ठिकाणी आणि उत्तरेकडे विभागामध्ये बघायला मिळेल. आता पावसाची स्थिती जर आपण बघितली तर जवळपास 28 ते 29 तारखेपासून वातावरणामध्ये चांगल्यापैकी बदल होईल. म्हणजेच दक्षिणेकडे सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, लातूर, नांदेड किंवा लातूरपर्यंत तरी सोलापूर या ठिकाणी हळूहळू ढग जमण्यास सुरुवात होईल. आणि तिथून पुढे आपण काल पण अंदाज दिलेला आहे आणि या अगोदर देखील दिलेला होता की जवळपास नवीन वर्षाच्या सुरुवातीला पावसाची शक्यता तयार होणार आहे. परंतु त्याची जी सुरुवात असेल तर जवळपास 28 किंवा 29 तारखेपासूनच ढग हळूहळू यायला सुरुवात होईल. आणि हे ढग असेल तर पुण्यापर्यंत हळूहळू नंतर 29-30पर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालना इथपर्यंत येण्याचा अंदाज आहे. आणि क्वचितच कुठेतरी पावसाच्या नोंदी 29-30च्या आसपास होतील. परंतु थोडीशी अजून यामध्ये व्याप्ती वाढण्याचा जो अंदाज असेल तर तो 30 तारखेच्या नंतर आहे, म्हणजे 31, 1, 2, 3 अशा प्रकारे. तर या संदर्भाची जी माहिती असेल तर आपण पुन्हा एक 26, 27, 28 तारखेच्या आसपास पुन्हा शेतकऱ्यांना देणार आहोत. परंतु आता आपल्याला ही माहिती मिळालेली आहे आणि कालही सांगितलेलं आहे की जवळपास या महिन्याच्या शेवटी आणि जो जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला पावसाचं वातावरण तयार होणार आहे. तर आपलं जे पिकाचं नियोजन असेल तर या दिलेल्या माहितीनुसार आपण शेतकऱ्यांनी करावं आणि आपण जी सविस्तर माहिती असेल ती देखील तुम्हाला लवकरच देणार आहोत. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.